माझा कधी त्यांच्याशी संघर्ष असा झाला नाही किंवा क्रॉस करण्याचा विषय झाला नाही. उलट आर आर पाटलांच्या बरोबर आम्ही ज्यावेळी बसायचो त्यावेळी माझं आणि अजितदादांचं एकमत असायचं आर आर पाटलांच्या बरोबर चर्चा करताना. त्यामुळे असे अनेक प्रसंग आहेत की मंत्रिमंडळातही अनेक असे विषय आहेत की आमची बऱ्याच वेळेला एकमत व्हायचं. म्हणजे मतभेदाचा प्रश्नच कधी आला नाही किंवा आम्ही मी त्यांच्याशी स्पर्धा करण्याचा प्रश्न आला नाही, कारण ते पवारसाहेबांच्या घरातलेच होते. पण स्पर्धा करण्याची मनातही माझ्या कधी इच्छा आली नाही आणि मला जी जबाबदारी दिली ती मी व्यवस्थित पार पाडली. त्यामुळं मला अगदी म्हणजे पक्षाचा अध्यक्ष करतानाही पवारसाहेबांना मी म्हटलं की त्यांना विचारा, त्यांची मान्यता असेल तर मी अध्यक्ष होतो, नाही तर मी होणार नाही म्हटलं. कारण शेवटी ते पक्षातले एक प्रमुख नेते होते. तर पवारसाहेबांनी मला सांगितलं हो माझं बोलणं झालेलं आहे आणि मी म्हटलं त्यांना इच्छा नसेल तर मला नका करू, दुसऱ्या कुणालाही करा, माझं काहीही प्रॉब्लेम नाही. तरी मला पवारसाहेबांनी मला सांगितलं माझं सगळ्यांचं एकमत झालं आणि तुम्हाला करायचं. त्यामुळे अठरा साली मला वाटतं काहीतरी मी अध्यक्ष झालो. त्यानंतर मी पक्ष वाढ आता दोन हजार एकोण चौदा साली निवडणूक झाली. म्हणजे अजितदादाच राज्याचे उपमुख्यमंत्री होते मला आठवतं आणि पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री. त्यावेळी जी निवडणूक झाली त्यावेळी आम्ही सगळ्यात लोएस्ट आमदार आमच्या पक्षाचे आले, चाळीस एक्केचाळीस काही आमदार आमचे आले, काँग्रेसचे तेवढेच आले आणि भाजप शिवसेना मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात निवडून आली. आणि त्यावेळी अजितदादा उपमुख्यमंत्री होते, म्हणजे आमच्या पक्षाचे ते नेते होते. त्यानंतर अठरा साली माझ्यावर जबाबदारी टाकली, त्यावेळी पूर्ण फुल फ्लेज्ड भारतीय जनता पक्ष स्पीडनं प्रभावीपणानं महाराष्ट्रात काम करत होती आणि त्यावेळी मी ही जबाबदारी स्वीकारली ज्यावेळी कोणी अध्यक्ष होत नव्हतं त्यावेळी. आणि मी व्हायची माझी इच्छाही नव्हती त्यावेळी, पण मला साहेबांनी आदेश दिल्यावर मी झालो. ती निवड झाली माझी, पुण्यात सभा झाली, सगळ्यांच्या देखत मतदान झालं आणि माझी निवड झाली. त्यानंतर विधानसभा आल्या, त्यावेळी मी आणि अजित पवारांनी बसून तिकीटं ठरवली. स थोडं सर्वेक्षण केल्यानंतर जे मी त्यांच्यासमोर ठेवायचो त्याला ते कधी नकार दिला नाही. म्हणजे त्यांच्यातही मी मी हे ॲडमिट केलं पाहिजे की जे योग्य आहे ते करायला त्यांनी कधी नकार दिला नाही. आणि त्यांचं माझं ट्युनिंग फार व्यवस्थित होतं. म्हणजे त्यांना मी सांगितलं हे नाही करायचं आणि मी सांगायचो त्यांना मी हे करता येणार नाही, तर ते ठीक आहे, कधी कधी चिडायचे माझ्यावर, तुम्ही काय सांगतो मी, तुम्ही काहीच कळत नाही वगैरे, त्यांची ती पद्धत आहे. पण तरी मला माहिती होतं की जे खरं आहे ते सांगितलं तर त्यांना कालांतरानं लक्षात येतं. म्हणून मी कधी काही गोष्टी त्यांच्यावरून दडवून, आणि मी पवारसाहेबांच्यावरही असेल अजितदादांच्यावर असेल, काही गोष्टी दडवण्याचा उद्योग नाही केला.
त्यामुळं कधी त्यांच्यात आणि माझ्यात मतभेद, अगदी विधानसभेचे तिकीटं ठरवताना अगदी तिकीटं बदलायचा, एक दोन तिकीटं आम्ही बदलली, त्यावेळी त्यांनी मला फोन करून सांगितलं की जयंतराव हे तिकीट आपण बदलतोय, चालेल का? हो म्हटल्यावर त्यांनी ती तिकीट ए बी फॉर्म दुसऱ्या व्यक्तीला दिला. म्हणजे काहीही आमच्यात कधी मतभेद झाले नाहीत. आता त्यांच्या मनात काय असेल तर मला माहीत नव्हतं, पण मी प्लेनली काम करत होतो. आता त्यानंतर दादांनी ऐनवेळी जाऊन शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यात पवारसाहेबांनीच मला सांगितलं तुम्ही त्यांना जाऊन भेटा आणि सांगा परत आलं पाहिजे म्हणून. तेही काम मी केलं. त्यावेळी कटुता आली असेल, त्यांना मी सांगितलं की या गोष्टी विधानसभेत होणार नाहीत, हात वर करून मतदान होणार आहे, प्रश्न तयार होतील वगैरे, त्या गोष्टी आता ते इतिहास आहे तो, पण ते त्यावेळी असेल. त्यानंतर सरकार स्थापन झालं. सरकार स्थापन झाल्यावर दादांना उपमुख्यमंत्री महिन्या दीड महिन्याने करण्यात आलं. त्यावेळी मी ऑब्जेक्शन घेतलं नाही, त्यांना केलं, ठीक आहे. तसा म्हणजे तसं म्हणणं योग्य नाही, पण शिवाजी पार्कच्या सभेमध्ये मुख्यमंत्री शिवसेनेचा होतो तर उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचा आपल्याला मिळालेल्या पदात व्हायला पाहिजे होता, पण त्यावेळी केला नाही. आणि त्यानंतर शपथविधी करताना अजित पवारांना उपमुख्यमंत्री करण्यात आलं, आम्ही कुणी ऑब्जेक्शन घेतलं नाही. त्यानंतर आमचं <laughs> सरकार पडलं. सरकार पडल्यानंतर विधानसभेत मी आता जवळपास चार वर्ष साडेचार वर्ष काम केलेलं होतं पक्षाचा अध्यक्ष म्हणून. मी म्हटलं मी आता विरोधी पक्षनेता होतो, तुम्ही अध्यक्ष व्हा, पक्षाचे अध्यक्ष व्हा. त्यावेळी त्यांनी नाही म्हटलं मला विरोधी पक्षनेताच व्हायचं आहे म्हणून. त्यावेळी आम्ही ते मान्य केलं त्यांचं. ते विधा विध विध म्हणजे त्यांचं म्हणणं पवारसाहेबांनी कधी डावललं असं मला आठवत नाही, आणि त्यांनी आग्रह केला तर मी माघार घेत आलेलो आहे, कारण ठीक आहे त्यांना व्हायचं तर त्यांनी व्हावं. त्यामुळे त्यावेळी भुजबळ साहेबांच्या आणि हसन मुश्रीफ साहेबांच्या समोर आमच्या चौघांची मिटिंग झाली. त्यावेळी भुजबळ साहेबांनी सांगितलं, जयंत आता तू थांब, तू पक्षाचं काम बघ आणि अजितदादाला उपा सरकारचं काम बघू दे. एवढं अंडरस्टँडिंग झालं. त्यांनी समजावून सांगितलं, ठीक आहे म्हटलं. त्यामुळे काही म्हणजे ठीक आहे, मागणी करणे हा काही गुन्हा असेल तर मग मी दोषी आहे, पण मला त्यावेळी विरोधी पक्षनेता व्हायची इच्छा होती, त्या नाही करता आली. नाही करता आल्यावर मी माझ्या पक्षाचं काम चालू केलं. त्यामुळे मतभेद असा कुठं झालाच नाही, कळलं का? आणि त्यांना जे जे पाहिजे होतं ते ते सरकारमध्ये असो, पवारसाहेबांनी असो, प्रत्येक वेळेला त्यांना देण्याचं काम पवारसाहेबांनी केलं असावं असं मला वाटतंय. माझ्यासमोरच्या ह्या घटना मी तुम्हाला सांगितल्या.